गुलाबराव भाऊराव कांबळे यांची प्रकृती खलावलेली आहे. त्यांनी घरी सुद्धा 2 दिवसा अगोदर जेवण केले होते आणि बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. 4 दिवसापासून गुलाबराव कांबळे यांनी अन्न व पाणी काही घेतलेले नाही, त्यामुळे त्यांची प्रकृती खलावलेली आहे. आतापर्यंत पाटबंधारे विभागाकडून तसेच बुलढाणा प्रशासनाकडून कोणतेही दखल घेतली नाही. गुलाबराव कांबळे यांनी विवेकानंद संस्थेच्या लोकांना लाखो रुपये दिलेले आहे. त्यांच्याकडे विवेकानंद संस्थेच्या लोकांनी पैसे घेतलेले सर्व पावत्या आहे. तसेच विवेकानंद संस्थेचे लोक त्यांना वारंवार मानसिक त्रास देऊन पैशाची मागणी करत आहे. व विवेकानंद संस्थेचे लोक गुलाबराव कांबळे यांना सांगतात की तुला कोराडी प्रकल्पात नाव चलवायची असेल तर शासनाला पैसे भरावे लागते, तू विवेकानंद संस्थेच्या लोकांकडे पैसे जमा कर, तुला आम्ही त्याच्या पावत्या देतो, असे म्हणून शासनाच्या नावाने लाखो रुपये विवेकानंद संस्थेच्या लोकांनी गुलाबराव कांबळे यांच्यापासून घेतलेले आहे, असे गुलाबराव कांबळे यांनी सांगितले. मी पैसे देत नाही, तुम्ही शासनाला पैसे भरत नाही असे म्हणल्यानंतर विवेकानंद संस्थेच्या लोकांनी त्यांची कोराडी प्रकल्पातून त्यांची नाव बाहेर काढून फेकलेले आहे व त्यांची नाव बंद केलेले आहे. त्यामुळे गुलाबराव कांबळे व यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. गुलाबराव कांबळे यांनी सांगितले की मी आतापर्यंत 2 उपोषण, एकदा आत्मदहनचे निवेदन दिले होते व वारंवार तक्रारी सुद्धा केलेले आहे, पण काही पाटबंधारे विभागाचे अधिकारी कर्मचारी मुजोर झालेले आहे. हे विवेकानंद संस्थेच्या लोकांसोबत मोठमोठाले पार्टी घेतात व संस्थेच्या लोकांकडून लाखो रुपयांची रिश्वत घेत असतात. त्यामुळे माझ्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. पण माझ्या जीवनाचा अंतिम उपोषण मी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय समोर चालू केलेला आहे. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. मी अन्नत्याग करून जिल्हाधिकारी यांच्या दालनात आपले जीवन संपविणार, असे गुलाबराव कांबळे म्हणाले आहे. माझ्या जीवास काही झाले त्यांची सर्व जबाबदारी विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व पाटबंधारे विभागाचे अधिकारी कर्मचारी, विवेकानंद आश्रम येथील काही पोलीस कर्मचारी हे राहील व यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, यांना कायमस्वरूपी आपल्या नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे.